कल्याण परिमंडळ तीन पोलिसांनी काही दिवसांपूर्वी पलावा परिसरातून दोन कोटी रुपयांचा एम डी अंमली पदार्थ जप्त करत तीन आरोपींना अटक केली होती आता या प्रकरणातील मुख्य आरोपी मोहम्मद रहीम सलीफ शेख उर्फ फरहान याला हैदराबाद आंतरराष्ट्रीय विमानतळावरून अटक करण्यात आली आहे पोलिसांच्या माहितीनुसार तो बहरीनला पडून जाण्याच्या तयारीत होता मात्र पोलिसांनी विमानतळावरच त्याच्या मुसक्या आवडल्या रहीम हा मुंबरात राहत असून सो कार डीलिंगच्या नावाखाली ड्रग तस्करीचा धंदा करतो मानपाडा पुलटेशन मागच्या आठवड्यामध्ये जे सत्तावीस तारखेला आपल्याला पालावा एरियामधून दोन किलोच्या आसपास जे एम डी ड्रग त्या ठिकाणी जप्त केलेलं होतं त्या गुन्ह्यामध्ये त्याचवेळी आपण तीन आरोपींना अटक केलं होतं आणि आत्ता आपल्या त्याच्यामध्ये त्यातला मुख्य जो आरोपी आहे त्या आरोपीला आपल्या मानपाडाच्या टीमने हैदराबाद एअरपोर्टला तो भारताबाहेर जाण्याच्या तयारी असताना आपल्या एअरपोर्टला तो मिळालेला आहे आणि तो बहरीनला हा एअर हैदराबाद एअरपोर्टवरून जात असताना आपल्या टीमने त्यामध्ये ताब्यात घेतलेला आहे ताब्यात घेतलेल्या आरोपीचं नाव आहे मोहम्मद रहीम सलीम शेख उर्फ फरान हा मुंब्रामध्ये रहिवासी आहे आणि यापूर्वी मुंब्रा पुल स्टेशनला पण याच्यावरती एन डी पी गुन्हे दा, गुन्हा दाखल आहे आणि जे इतरही त्याच्यामध्ये पहिले तीन आरोपी जे आपण आर अटक केलेलं आहे त्यांची नाव आहेत असिल सुर्वे त्यानंतर मोहम्मद इसा मोहम्मद हनीज खुरेशी आणि एक महिला आरोपी जे तिचं नाव आहे मेहर फतिमा रिजवान देवजानी असे टोटल याच्यापर्यंत आता चार आरोपीला अटक केलेली आहे आणि त्यातला हा जो मेन आरोपी जो आहे फरहान त्याच्यावरती मुंबईला गुन्हा दाखल आहे तसेच या मागच्या दोन वर्षामध्ये तो वेगवेगळ्या देशामध्ये सुद्धा गेल्याचे आपल्या तपा प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न होत आहे अशा प्रकारचा आरोपी आपल्या टीमने जाऊन त्या ठिकाणी पकडलेला आहे आणि त्याला आता कोर्टासमोर हजर केला असता त्याला सात तारखेपर्यंत सात जुलैपर्यंत पोलीस रिमांड त्यामध्ये दिलेली आहे प्राथमिक तपासावरून तो कार डिलिंगचे व्यवसायामध्ये होता आणि आता दोन महिन्यापासून तो पलावा एरियामध्ये त्याने त्या ठिकाणी तो फ्लॅट भाड्याने घेतलेला होता आणि तो आणि त्याचे इतर साथीदार जे आता यापूर्वी अटक झालेले आहेत हे त्या ठिकाणी असताना ते डीचा देवाणघेवाणीचा त्या ठिकाणी ते धंदा करायचे असापर्यंत प्राथमिक तपासात निष्पन्न होत आहे तरी तो इत देशाबाहेर यापूर्वी परदेशामध्ये कोणत्या कामाकरता गेला होता आणि इतरही त्याच्यामध्ये ते अजूनही कोणत्याचे साथीदार त्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत का याबद्दलचा आपला पोलीस तपास सुरू आहे त्याचबद्दलचा सुरू आहे वेगवेगळे अँगल्स त्याच्यामध्ये येत आहेत इतरही साथीदार त्याच्यामध्ये निष्पन्न आहेत त्याच्याकडून काही याच्यामधले ठाण्यामधले असतील किंवा इतरही मुंबई भागातूनसुद्धा तो अन्न किंवा नवी मुंबई या भागातून आणण्याबाबतचा येत असल्याबाबतची आत्ता प्राथमिक माहिती आहे पण तो, तो परदेशात कशा कोणत्या कामा करता जात होता आणि त्याच्याबरोबर इतर कोणते साथीदार त्या ठिकाणी ज्याबरोबर होते या दृष्टीने आमचा तपास सुरू आहे आधीच्या आरोपी आहेत त्यांना काय ते जे या पूर्वीचे तीन आरोपी त्या तीन आरोपींना मग सात तारखेपर्यंत पोलीस रिमांड दिलेली आहे म्हणजे आता हे सगळे चारही आरोपी सध्या आपल्या सात तारखेपर्यंत पोलीस रिमांडमध्ये आहेत